जिल्हा परिषद बुलढाणा निवडणूक लवकरच सुरू होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून त्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषद व पंचायत समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका घेण्याच्या तयारीला लागला आहे. कोणत्याही क्षणी निवडणुकीच्या तारखा जाहीर होऊ शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये राजकीय वातावरण तापू लागलं आहे. जानेफळ सर्कलमध्ये अनेक इच्छुक उमेदवारांनी आत्तापासून गुडघ्याला बाशिंग बांधला असून गावोगावी भेटीगाठी, संपर्क वाढवणे, विकास कामांचा आढावा घेणे आदी हालचालींना वेग आलाय. मागील निवडणुकीत अनुभव लक्षात घेता यावेळी सर्वच प्रमुख राजकीय पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. युती अथवा आघाडी न करता एकला चलोची भूमिका अनेक पक्षांनी स्वीकारल्यानं निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जानेफळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोणता पक्ष कोणता उमेदवार मैदानात उतरवणार याकडे मतदारांसह राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागलंय. काही इच्छुकांनी पक्षांतर्गत उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग सुरू केलं असून वरिष्ठ नेत्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, तर काही इच्छुक अपक्ष म्हणूनही निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याची चर्चा आहे. सर्कलमध्ये रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य सुविधा, शेतकरी प्रश्न, युवकांसाठी रोजगार अशा विविध मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाण्याची चिन्ह आहेत. मतदारही यावेळी विकास कामांना प्राधान्य देणाऱ्या आणि स्थानिक प्रश्नांची जाण असलेल्या उमेदवारालाच पसंती देतील अशी भावना व्यक्त होतीये. दरम्यान निवडणूक आयोगाकडून अधिकृत कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच जानेफळ सर्कलमध्ये राजकीय हालचालींना उधाण आले असून येत्या काही दिवसात चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. कोणता पक्ष बाजी मारतो आणि कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात जिल्हा परिषदेची माळ पडते हे पाहणं निश्चितच उत्सुकतेचं ठरणार आहे.